आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यात 2025-26 पासून नवीन शासनाचे 8 महत्त्वाचे निर्णय. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. Table of contents, new education policy Maharashtra. 1. नवीन आकृतीबंध रचना 5+3+3+4 लागू. अभ्यासक्रमाची टप्प्याटप्प्याने अंमलबजावणी. भाषा शिक्षण धोरणात महत्त्वाचा बदल. सेतू अभ्यासक्रम राबवणार. नवीन अभ्यासक्रमावर आधारित पाठ्यपुस्तके विषय योजना, सब्जेक्ट मॅपिंग, मूल्यांकन पद्धतीत सुधारणा, शालेय वेळापत्रक आणि तासिकाचे नियोजन. न्यू एज्युकेशन पॉलिसी 2025 PDF. राज्य शैक्षणिक संशोधन परिषद Maharashtra, State Council Education Research and Training Maharashtra Pune यांच्यामार्फत तयार करण्यात आलेले राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर 2024 तसेच राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2024मधील तरतुदी योग्य त्या बदलासह टप्प्याटप्प्याने लागू करण्यास याद्वारे मान्यता देण्यात आली आहे. यामध्ये 8 महत्त्वाचे निर्णय आपण समोर पाहूया. एक आकृतीबंध राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 प्रमाणे नव्याने तयार केलेलं 5+3+3+4 खालीलप्रमाणे राज्यामध्ये या स्तराची रचना खालीलप्रमाणे करण्यात येणार आहे. पायाभूत स्तर 3 ते 8, 1, 2, 3 आणि पहिली दुसरी. पूर्वतयारी 8 ते 11 वर्ष, तिसरी, चौथी, पाचवी. पूर्व माध्यमिक स्तर 11 ते 14 वयोगट, सहावी, सातवी, आठवी. माध्यमिक स्तर वय ते 14 ते 18 वर्ष, नववी, दहावी, 11वी, 12वी. प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक स्तराऐवजी वरीलप्रमाणे पायाभूत स्तर, पूर्वतयारी, पूर्व माध्यमिक स्तर, माध्यमिक स्तर शब्द वापरण्यात यावेत. टप्पा वयोगट येत्या पायाभूत स्तर 3 ते 8, बालवाटिका 1, 2, 3 आणि येत्या पहिली दुसरी. पूर्वतयारी स्तर 8 ते 11, तिसरी ते पाचवी. पूर्व माध्यमिक स्तर 11 ते 14 वयोगट, सहावी ते आठवी. माध्यमिक स्तर 14 ते 18 वयोगट येत्या नववी ते 12वीसाठी. या टप्प्यानुसार पुढे शिक्षणाची आखणी, अभ्यासक्रम आणि मूल्यांकन होणार आहे. अभ्यासक्रमाची टप्प्याटप्प्याने अंमलबजावणी. New education policy in Maharashtra नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी 2025-26 पासून सुरू होणार आहे असून पुढील येत्याने टप्पे निश्चित करण्यात आले आहे. 2025-26 मध्ये पहिलीचा अभ्यासक्रम बदलणार. 2026-27मध्ये दुसरी, तिसरी, चौथी आणि सहावीचा अभ्यासक्रम बदलणार. 2027-28मध्ये पाचवी, सातवी, नववी व 11वीचा अभ्यासक्रम बदलणार. 2028-29मध्ये आठवी, दहावी आणि 12वीचा अभ्यासक्रम बदलणार. बालवर्ग बालवाटिका 1, 2, 3साठी स्वतंत्र निर्णय महिला व बाल विकास विभागाच्या सहमतीने घेतला जाईल. नवीन अभ्यासक्रम अंमलबजावणी राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार तयार करण्यात आलेल्या नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी राज्यातील शाळांमध्ये सर्व संबंधित विभागामार्फत सन 2025-26 पासून टप्प्याटप्प्याने पुढीलप्रमाणे करण्यात येत आहे. अंमलबजावणी वर्ष 2025-26 येत्या पहिली सन 2026-27 येत्या दुसरी, तिसरी, चौथी व सहावी, सन 27-28मध्ये पाचवी, सातवी आणि नववी व 11वी, सन 28-29मध्ये आठवी, दहावी व 12वीचा अभ्यासक्रम बदलणार. बालवाटिका 1, 2, 3 राबवण्याविषयी महिला व बालविकास विभागाच्या सहमतीने स्वतंत्र शासन निर्णय निर्गमित करण्यात येईल. भाषा शिक्षण धोरणात महत्त्वाचा बदल. सद्यस्थितीत मराठी, इंग्रजी माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये पहिली ते चौथीपर्यंत केवळ दोन भाषा अभ्यासल्या जात होत आहेत. उर्वरित माध्यमाच्या शाळांमध्ये त्रिभाषा सूत्रानुसार मराठी, इंग्रजी भाषा बंधनकारक असल्यामुळे माध्यम भाषा मराठी व इंग्रजी अशा तीन भाषा अभ्यासल्या जात आहेत. राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2024नुसार यापुढे पहिली ते पाचवीसाठी मराठी, इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये हिंदी हे तृतीय भाषा म्हणून अनिवार्य असेल. अन्य माध्यमाच्या शाळांमध्ये येत्या पहिली ते पाचवीसाठी माध्यम भाषा मराठी व इंग्रजी अशा तीन भाषा अभ्यासल्या जातील. सहावी ते दहावीकरिता भाषा धोरण हे राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण प्रमाणे असणार. सेतू अभ्यासक्रम राबवणार. नवीन अभ्यासक्रमाची सुरुवात करताना विद्यार्थ्यांना योग्य पायाभूत समज मिळावी यासाठी सेतू अभ्यासक्रम ब्रिज कोर्स तयार केला जाईल व हे कोर्स संबंधित इयत्तांमध्ये लागू केला जाईल. नवीन अभ्यासक्रमावर आधारित पाठ्यपुस्तके. NCERTच्या मार्गदर्शक तत्वावर आधारित नवीन पाठ्यपुस्तकाची निर्मिती करण्यात येईल. अभ्यासक्रम अनुभवाधारित, रंजक, समावेशक असेल. मजकूर कमी करून मुलांचे ताण कमी करणे, संख्याज्ञान, सर्जनशीलता, तार्किक विचारशक्ती वाढवणे हे मुख्य उद्दिष्ट राहील. विषय योजना, सब्जेक्ट मॅपिंग. राज्य अभ्यासक्रम आराखड्यानुसार नवीन विषय योजना तयार करण्यात आली आहे. ही योजना टप्प्याटप्प्याने शाळेमध्ये लागू केली जाईल आणि त्यासाठी वेळोवेळी मार्गदर्शक सूचना जारी केल्या जाईल. 7. मूल्यांकन पद्धतीत सुधारणा. नवीन धोरण विद्यार्थ्यांचे सर्वांगीण मूल्यांकन, होलिस्टिक प्रोग्रेस कार्ड HPC महत्त्वाचे ठरणार आहे. गुणाऐवजी कौशल्य, सहभाग, विचार, सहनशीलता इत्यादीचे मूल्यमापन केले जाईल. ही पद्धत SCERT मार्फत विकसित केली जाईल. शालेय वेळापत्रक आणि तासिकांचे नियोजन. नवीन अभ्यासक्रमानुसार येत्या वेळापत्रक, तासिकांची संख्या, सत्रांचे कालावधी आणि मूल्यांकन परीक्षा यांचे नियोजन करण्यात येईल. हे वेळापत्रक संलग्न संचालक मंडळाच्या सल्ल्याने ठरवले जाईल. राज्य शासनाच्या ह्या निर्णयामुळे शालेय शिक्षण अधिक शास्त्रीय, मूलभूत, गुणवत्तापूर्ण होण्याची अपेक्षा आहे. शिक्षणात राष्ट्रीय धोरणाची अंमलबजावणी करताना महाराष्ट्राने पुन्हा एकदा पाऊल पुढे टाकले आहे. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020ची महाराष्ट्र राज्यात टप्प्याटप्प्याने अंमलबजावणी सुरू करण्यात आली आहे. शैक्षणिक वर्ष 2025-26पासून राज्यात NEP धोरण लागू करण्यात येत आहे. याबाबतची सविस्तर कार्यपद्धती शालेय शिक्षण क्रीडा विभागाने 16 एप्रिल 2025 रोजी नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण लागू करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित केला आहे.